शांत. डोळे बंद कर. चल, डोळे बंद कर आणि आता हे शांतपणे ऐक. जेवढं वाईट व्हायचं तेवढं तुझ्याबरोबर होऊन गेलंय. त्यापेक्षा वाईट काय होऊ शकत नाही तुझ्याबरोबर. जे काही भोगायचं होतं ते सगळं तू भोगलंयस. आणि आता हे तर फार महत्वाचं की तू कुणाचं इतकंही वाईट केलं नाहीयेस की तुझं वाईटच होत राहील. तुझे दिवस आता बदलायला सुरुवात झाली आहे. तुझं सगळं चांगलं होणार आहे, खरंच होणार आहे. आता म्हण माझ्यासोबत, माझं सगळं चांगलंच होणार आहे, होणार आहे. शांत. डोळे बंद कर. चल, डोळे बंद कर आणि आता हे शांतपणे ऐक. जेवढं वाईट व्हायचं तेवढं तुझ्याबरोबर होऊन गेलंय. त्यापेक्षा वाईट काय होऊ शकत नाही तुझ्याबरोबर. जे काही भोगायचं होतं.